लागणारा जो पैसा हा भरपूर मोठा पैसा भांडवल शेतीला लागत असतं. पहिल्यासारखं शेती ही राहिलेली नाही. तर या ठिकाणी जर तुम्ही बघत असाल तर वीस फुटाचा हौद खोली असलेला आपल्याला या ठिकाणी दिसतो. विहीर नाही तर हौद आहे. एक नऊ दहा हजार फुटाहून पाणी आणून त्यांनी या ठिकाणी स्टॉक करून ते शेतीला या ठिकाणी सात एक आठ दहा एकर शेतीला वापरतात. त्याचा फायदा काय होतो, त्यानंतर कशा प्रकारे ते काम करतात हे आपण त्यांना विचारू. खर्च किती आला ते आपण विचारू. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बोरचं पाणी आहे कमी लागलेलं आहे किंवा विहिरीला पाणी कमी आहे ते साठवून वापरायचं आहे, त्यासाठी असा हौद फायद्याचा ठरू शकतो. तर शेवटी यांच्याकडे फळबाग नाही आहे तर भुसार पिकच आहेत, पण त्यासाठी सुद्धा त्यांनी बऱ्यापैकी खर्च या ठिकाणी केलेला आहे. तर त्यांचा आपण परिचय करून घेऊ. भाऊ रामराम.
राम राम. मी किसन पूर्णाजी सोनवणे, राहणार पळसखेडा मुरतड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तर या ठिकाणी तुम्ही जो हौद तयार केलेला आहे याची लांबी रुंदी किती येईल?
याची लांबी रुंदी नव्वद बाय एकवीस हा हौद आहे.
नव्वद बाय एकवीस,
नव्वद बाय एकवीस आणि खोली वीस फूट.
वीस फूट.
हो,
तर आता ही जी मोटर आहे ही पाचची मोटर आहे का?
नाही नाही दहाची मोटर आहे, दहा एच पीची मोटर आहे.
दहा एच पीची आहे, पण दुरून यायला पाणी
हा, दहा दहा हजार फुटावर पाणी वरलं ती, दहा हजार फुटावर.
दहा हजार फुटावर चढ आहे मला वाटतं परत.
नाही ना, चढ काही उतारे, चढ उतारे.
बर, तर याला भरायला किती वेळ लागतो पूर्ण याला भरायला?
याला भरायला हा जर पूर्ण रिकामा जर असेल तर याला म्हणजे म्हणजे आठ त्रिक चोवीस चोवीस घंटे भरायला लाग लागते भरायला.
म्हणजे समजा रिकामा आहे पूर्ण हौद, चोवीस घंट्यामध्ये भरतो.
हा, तीन शिफ्टमध्ये हा भर भरला जातो.
बर, आणि जर समजा आता सहा सात तास जर तुम्ही तुषार चालवलं तर किती पाणी उपसतं याच्यामधून?
हो,
किती?
तर सहा तास दर दर आपलं पाणी जर चालवलं समजून घ्या तर लय झाला तर चार पाच फूट.
चार पाच फूट.
हो,
बर, तर याच्यावरती फळबाग तुम्ही नाही केलेली?
नाही फळबागने आपलं भुसार, आपलं व्याप हे आपलं हरभरा, गहू आणि तुरे
हरभरा, गहू. बर, तर याला याला तयार करून किती दिवस झाले आता?
ह्यो दोन हजार सतरामध्ये तयार केलेला आहे.
दोन हजार सतरा,
हो, तर त्यावेळेस आपल्याला चार लाख रुपये जेमतेम आपला खर्च आला होता बांधकाम करायला.
चार लाख. आता चार पट वाढले असतील, म्हणजे सोळा वीस लाख रुपये लागतील.
आता ते चार पट वाढले. आता आता वीस लाख, हा वीस लाख रुपये लाग लागतील सरासरी.
मग त्या पिरियडला त्यांनी तेवढा पैसा लावलेला आहे, ते पण आपण विचार घेतलं पाहिजे. तर त्यांचं या ठिकाणी घर सुद्धा दाखवा. घर आहे या ठिकाणी, फार मोठं असं पटांगण आपल्याला या ठिकाणी दिसतंय. आणि सोलर सुद्धा आहे नाही का?
डी पी बांगा आपली पुढे एक.
डीपी पण घेऊन टाकलेली,
हो हो, आपली बांग एक स्पेशल डी पी आपली.
स्पेशल डीपी घेतली, सोलर सोलर पण भेटलेला आहे.
हो, सोळा सोलार बी सोलार बी स्पेशलच आपलं.
बरं, तर याच्यामध्ये माशाचा प्रयोग केला नाही का?
माशाचा फरक केला सर, पण काय झालं की त्या माशा म्हणजे असा म्हणजे त्याशी वाढ नव्हती होत त्याशी.
बर,
मग आम्हाला काय वाटलं की बा नको बा या अशा जीवाशी खेळणं आपण नको, तर आम्ही ते काढून टाकल्या.
हां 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 बरं, तर त्यांनी सुपर्णस टाकले होते नाही का?
हो, सुपर्णच टाकली होती.
तर ज्या टायमाला हौदात आपण करतो तर त्यावेळेस पेगासिस आणि जर तिलापी आपण टाकल्या तर कमी ऑक्सिजनमध्ये ते वाढतात, तर त्याच्यामुळे त्याचा प्रयोग करून बघा आता.
हो हो, ते काय तर ते काय झालं सर की आम्हाला त्याची एवढी माहिती नव्हती.
हां हां
आता ते आपली भोळी लोकं होते, पण ते बाबा टा हे टाकून द्यावा, त्याने आणून टाकून दिल्या.
हां, बरं
आपण त्या जो मोबाईलला होता तो देऊन टाकला.
बरं. तर त्याच्यामध्ये आता अशाच जर हौद असेल आपल्याकडे मोठा तर तिलापिया माशा चांगल्या प्रकारे याच्यामध्ये राहतात.
हो
त्याच्यात ऑक्सिजनचे एक हे भेटतं, ब्लोअर भेटतो. तो ऑक्सिजनच्या ब्लोअरचा त्या फुटबॉल त्यात सोडला की ते ऑक्सिजन त्यात मिळत राहतं आणि ते चांगलं आपल्याला शेतीला पाणी आणि मासेसुद्धा उत्पन्न त्याच्यामधून मिळू शकतं.
हो,
पण पाच चांगला कल्पना त्यांनी आणली आणि प्रत्यक्षात सुद्धा आणली. तर आता तुमच्या याला तुरीला, गव्हाला याच्यातूनच पाणी आहे.
हो, इथूनच पाणी येतो, पूर्ण पाणी इथूनच आहे. म्हणजे मागून पाणी म्हणजे धरणातून पाणी त्यात पडत राहतं आणि समोर सुरुवात काढायला.
बर, डोक्याला हेडक नाही राहिला बा,
नाही नाही अजिबात नाही. आणि कसं पूर्ण आपलं घरदार सगळं जवळ, चा मोटर चालू बंद करणे सगळं जवळ, कुठं जायचं काम नाही, नाही पळपळ नाही.
पळपळ नाही, म्हणजे खर्च झाला पण एकदाच तो एकदाच खर्च होऊन गेला.
हां, एकदाच हे झाला ते की बा मी शेत शेततळं करायचं, ती पट्टी बारंवार फा तिला उंदरं कातरत्या, तिच्या पुन्हा ब- प- फाटती, पुन्हा ते लोक येत नाही आपल्या, पुन्हा ते लिकेज काढायला.
हा, ही एक अडचण, बरोबर.
एक म्हणलं मला एकदाच म्हणलं जाऊ द्या, म्हणलं पैसा जाऊ गेला.
हा, तर याला तुम्ही आतमधून प्लास्टर नाही मारलेलं.
नाही, प्लास्टर नाही मारलेलं, डायरेक्ट फक्त ज हो तशीच आहे.
जसे जशी एकडे आहेत जवळजवळ नाही म्हणलं तर एक तीन सहा ती पाच पाच सहा इंचाचं कडे आहे.
साईन साईन चालली. हां, पाच साई पाच साईन कडे तर डायरेक्ट शेवटपर्यंत आहे ती खोली.
तर हे उकारल्यानंतर खाली मुरुम लागला होता याला
हो हो, डायरेक्ट मग तो क- पक्का मुरुम लागला अं, वीस पोर.
कितीवर? वीस वर.
मग पक्का मुरुम लागल्यावर आपण काय केलं, त्यात खाली म्हणजे असं सिमेंट कॉन्क्रीट आपलं जो जो आपण स्लॅब टाकतो कोणी सहा इंचाचा असा स्लॅब टाकला आणि त्याच्यावर रिंग ओतून नंतर त्याच्यात पुन्हा आपले पाच पाच फुटावर आपले कॉलम ह्याच्यात हो कॉलम बी टाकले.
बर, खाली कॉलम पण टाकले, कारण की फाकू नाही आहे, कारण की लोड भरपूर आहे ना.
हो हा, लोड भरपूर भरपूर आहे ना.
तर अशा प्रकारे त्या टायमाला चार लाख रुपये खर्च आला.
चार लाख रुपये लागले दोन हजार सतरामध्ये.
दोन हजार सतरामध्ये ही कल्पना त्यांनी आणली, पण त्यावेळेस तयार केलं. आता ही नवीन कल्पना तुम्ही गावात तुम्हीच केलं असेल, लोकांना नाव ठेवलं असते,
अहो, गावात मी सांगतो की लय लोक मला लोक मी सांगतो का जवळचे लोक म्हणते हे काही करता म्हणाले, या या- याच्या डोक्यात जे आलं ते काही काही करतं म्हणे हे.
याच्यापेक्षा मोठं घर बांधावं असं काही म्हणले असते परत.
हा मग म्हणलेच ना की बा ते काय म्हणे हे गड्ड लावलं म्हणे करणं काय बा एक भानगडच काय म्हणे याच्या डोक्यात.
हा हा
पण ते जेव्हा हे लो लोकांना हे दिसलं मग तेव्हा समजलं लोकांना की बा हे काहीतरी याचे बरोबर डोक्यात काम केलं.
हा आता सात आठ वर्ष झाली याला तयार करून, आणि अजून बऱ्याच वर्ष हे तुमच्या म्हणजे तुमच्या मुलाला सुद्धा आता का पुढं शेती करायला काम येईल.
हा हो, आता आता ते काय आता ते आता ती कर लोक ती करते आता आपण सांगू शकत नाही.
हा ना,
पण मग ते आ- आ- हा म मपले तर समजून मग मीठ समजून याच्यात.
कायमस्वरूपी होऊन गेलं. हा, तर असं सुद्धा शेतीला कायमस्वरूपी इलाज शेतकरी करतात आणि त्याचा फायदा सुद्धा शेतकऱ्यांना होतो. तर या जवळ, तर जर बघत असाल तर खोली पण दाखवा जरा. यात पंप आता पाचच टाकलेला आहे का?
हे पंप याच्यात तीन आता दोन पाच पाचचे तीन पंप आहे पाच पाचचे आणि एक पुन्हा तीनचा आपला नुसतं घराकरता स्पेशल आहे.
बर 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 कायमस्वरूपी कटकटच मिटून टाकली बा.
हो हो हो,
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. एक चांगली कल्पना त्यांनी आणली आणि प्रत्यक्षात सुद्धा त्याचा वापर सुद्धा केला, प्रत्यक्षात आणली, कल्पना पाहिली, स्वप्न पाहिलं आणि प्रत्यक्षात येणं असं आणलं असं आपण म्हणू शकतो. तर नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. भाऊंनी चांगली माहिती दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, थांबतो. हो, राम राम.
धन राम राम, धन्यवाद.